प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
या घोषणा ऐकल्या की आजही सगळ्यांची छाती अभिमानाने भरून येते. असे आपले राजे आजही शेकडो मराठ्यांच्या मनावर अधिराज्य करत आहेत. गुलामीमधून मुक्त होऊन जीवाचा भंडारा करून रयतेचा स्वाभिमान व अस्मितेचे रक्षण करणारा एकमेव राजा. ज्या काळात देव देखील सुरक्षित नव्हते त्या काळी देवाला देखील संरक्षण देणाऱ्या मर्द मावळ्यांची फौज उभारणारा महाप्रतापी राजा म्हणजेच मराठ्यांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. कोटी देवांची अब्जावधी मंदिरे असताना पण ज्यांचे एकही मंदिर नसताना जे अब्जावधींच्या हृदयावर अधिराज्य करतात त्यांना छत्रपती म्हणतात. स्वतंत्र साम्राज्याचे स्वप्न साकार करणारे स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी राजे संभाजीराजे भोसले हे एक थोर कर्तृत्ववान पुरुष होते. शिवरायांचा जन्म हा एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी राजमाता जिजाईबाईंच्या पोटी जुन्नर तालुक्यातील शिवनेरी गडावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले तर आईंचे नाव जिजाबाई भोसले असे होते. आज देशभरात छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती ही मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान असलेल्या शिवनेरी किल्ल्यावर आज विविध कार्यक्रम.